कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
गोकुळला अधिकृत दर्जा द्यावा म्हणून.
नाही, आता कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि दूध उत्पादकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवावर जवळजवळ वीस लाख लिटरचा टप्पा गाठलेला आहे. पंचवीस लाख लिटर दुधाचा टप्पा यावर्षी गाठायचं त्यांचं धोरण आहे. आता जे महानंद आहे, जे एन डी डी बीला चालवायला दिलेला आहे, तो आपल्या राज्याचा ब्रँड आहे. आता तो ब्रँड गोकुळा राज्याचा ब्रँड म्हणून सरकारने परवानगी द्यावी आणि नंदिनी म्हणून जो कर्नाटकचा फेडरेशन आहे त्याला सरकार ज्या सुविधा देते त्या सुविधा दिल्या तर एक राज्यातला एक चांगला ब्रँड म्हणून नावारूपाला आमचा गोकुळ येईल असा माझा विश्वास आहे.
सर, आज उद्घाटन तुम्ही केलेलं आहे, दहीचं एक नवीन प्रोडक्ट आणलेलं आहे, परत एक आईस्क्रीमची मागणी तुम्ही करताय. तुमच्या चिरंजीवनी मागणी केली की गोकुळचं आईस्क्रीम.
नाही, मागणी नाही, आईस्क्रीम करण्याचं त्यांनी जनरल बॉडीलाच शब्द दिला होता.
हां
जानेवारीमध्ये त्या आईस्क्रीमचं लॉन्चिंग आहे.
सर, काय म्हणाल, सध्या महाराष्ट्राची गरज किती आहे दुधाची, सध्या तेवढं होतंय का?
नाही, दुधाला जे आता मानसी दुधाची जी आपली जग जागतिक मानांकन आहे त्याच्या कितीतरी मिलीलिटर आणि लिटर कमी आपला दुधाचा आपला खप आहे. आपल्याला जास्तीत जास्त दुधाचा खप वाढवला पाहिजे. त्या पद्धतीने संकलन वाढल्याशिवाय दुधाच्या विक्रीमध्ये वाढ होणार नाही आणि स्वस्त आणि चांगलं दर्जेदार दूध जर ग्राहकापर्यंत पोहोचवता आलं तर मला वाटतं ते मानांकन आपण पूर्ण करू.
सर, सरकारने काय केलं पाहिजे जेणेकरून गाई म्हशीची संख्या आहे जी कमी होताना दिसते ती वाढली पाहिजे भविष्यात?
सर, नवीन
आता त्यासाठी सरकारनं प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता कर्नाटक सरकार हे लिटरला पाच रुपये आता त्याचं अनुदान देते. आपणच मध्ये सुरू केलं होतं, परंतु नंतर दुधाचं उत्पादकता वाढल्यानंतर ते कमी केलेलं आहे. परंतु तिथं सहकारी दूध संस्थांना पाच रुपये अनुदान आज ही कर्नाटक सरकार देते. प्रसारमाध्यमांनी बघितलं की डी सी जीने जो निर्णय बदलला की अमुक अमुक तास पायलटला विश्रांती पाहिजे, अमुक अमुक तास त्या क्रू मेंबरना त्याला विश्रांती पाहिजे, यामुळे बराचसाच, कारण पासष्ट टक्के आपली संपूर्ण वाहतूक ही विमान क्षेत्रामध्ये इंडिगोची आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात पायलटची कमतरता, कर्मचाऱ्यांची कमतरता. वास्तविक हे आधीच इंडिगोनं ह्या सगळ्या कल्पना प्रवाशांना द्यायला पाहिजे होत्या की ह्यामुळे असा जो होणार आहे त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला नसता आणि जो संताप तुम्ही प्रत्येक विमानतळावर बघितला तो संताप जनतेचा झाला नसता.
thank you sir.
Sir, Hindi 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 नहीं, कर्ड का जो पंद्रह टन कैपेसिटी का जो गोकुल ने अभी प्रोडक्ट आज लॉन्च किया है, उसका उद्घाटन आज मेरे और बंटी पाटिल के शुभ हस्तों से हुआ. मुझे लगता है कि गोकुल बहुत अच्छा दूध संघ है ये राज्य का, जहाँ कोल्हापुर से बीस लाख लीटर दूध का रो, हर रोज़ संकलन करते हैं और हर रोज़ पंद्रह सोलह लाख लीटर की बिक्री बम्बई में और पुणे में होती है. और एक बहुत बड़ा संघ के नाते मैंने ऐसी मांग की है कि महानंद जो है वो एन डी डी बी को चलाने के लिए दिया है, तो हमें गोकुल को ही राज्य का ब्रांड का नाम दिया जाए. और जो कर्नाटक में जो सब्सिडी दी जाती है ये नंदिनी फेडरेशन को, वही हमें जब मिली तो एक बहुत बड़ा ब्रांड, ये सबका देश का एक नंबर का ब्रांड बनेगा.
सर, हजार फ्लाइट्स रद्द हो चुकी है इंडिगो की, कैसे देखते हैं?
नहीं, डी सी जी ने जो नया क्रू और पायलट को आठ तास की उनको विश्रांति के लिए कुछ तो नवीन नए नियम बनाए और उसका परिणाम हज़ार फ्लाइट से ज़्यादा फ्लाइट्स ये बंद हो गई और बहुत बड़ा लोगों में आक्रोश है. आपने देखा होगा हर एयरपोर्ट पर लोगों का बहुत गुस्सा था और मुझे लगता है ये थोड़ा आ, कम हो सकता था जब गवर्नमेंट और इंडिगो मिलकर उन्होंने ये आ, सब लोगों को बताते कि ऐसा ऐसा होने वाला है, तो मुझे लगता है लोग टिकट नहीं निकालते, दूसरे कोई यातायात से जाते.
कांग्रेस के वरिष्ठ जो नेता, जो लीडर है हुसैन दलवाई, उनका कहना है कि रूस के राष्ट्रपति को पंतप्रधान ने भगवत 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 जो गीता है वो वो दी है, तो उनका कहना है कि
नहीं, उसमें मुझे कुछ मालूम नहीं.
ठीक आहे, thank you.
Thank you.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.